सगळ्यांना नमस्कार. मी Dipti Kotwal. आज होता 26 फेब्रुवारी आणि उद्या आहे 27 फेब्रुवारी, म्हणजे मराठी भाषा गौरव दिन. त्यानिमित्ताने आज सामाजिक माध्यमांवरचं बरंचसं कंटेंट मी ऐकलं, पाहिलं आणि ते सगळं छानच होतं. पण त्याच्यातनं बरेचसे मुद्दे जे माझ्या डोक्यात अनेक वर्ष घर करून आहेत ते परत एकदा आठवले, त्याचा विचार मी करायला लागले. आणि उद्याचा जो खास करून मराठी भाषा गौरव दिन आहे <clears throat> तो अजूनच विशेष अशासाठी आहे की आता मराठी ही जगातली एक अभिजात भाषा आहे याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्याला काही महिने झाले. त्याच्यानंतरचा जो म्हणजे मराठी भाषा गौरव दिन हा उद्याचा जो आहे तो पहिला मराठी भाषा गौरव दिन आहे. आपली भाषा मराठी भाषा अभिजात अशी डिक्लेअर झाल्यावरती. तर या निमित्ताने बऱ्याच चर्चा झाल्या, बऱ्याच गोष्टींबद्दल विचार मंथन होतच आहे. पण एक मराठी बोलणारी व्यक्ती, मराठी घरात जन्माला आलेली व्यक्ती म्हणून मलाही असं वाटतंय की मी या निमित्ताने व्यक्त व्हावं. सो तो हा एक प्रयत्न आहे. मराठी भाषा गौरव दिन, सो त्याच्यामध्ये गौरव हा जो शब्द आहे ते करणं म्हणजे नक्की काय? मराठी भाषेचा गौरव करणं म्हणजे आपण नक्की काय करणं अपेक्षित आहे, नक्की काय करायला हवंय याच्याबद्दल आपण विचार करतोय का? आणि तो जर करत असू तर तो कुठल्या दिशेने चाललाय, कुठल्या दिशेने जायला हवा. गौरव करणं म्हणजे अर्थातच सन्मान करणं. आणि आपल्याला जो प्रत्येकाला जो आपल्या मातृपितृभाषेबद्दल, आपल्या प्रांताच्या भाषेबद्दल जो रास्त अभिमान असतो तो वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करणं आणि त्या प्रकारे आपण तो साजरा करतो. पण त्याही पलीकडे जाऊन कुठल्या क्रिया केल्याने, कुठली कामं केल्याने, नक्की काय केल्याने आपण मराठी भाषेचा गौरव केला असं आपण म्हणू शकतो. कारण आत्तापर्यंतचं जी चर्चा बऱ्याचशा ज्या चर्चा झाल्या आत्ताही पर्यंतच्या, म्हणजे काल परवाच्या मी म्हणतच नाही, तर त्याच्यामध्ये मराठी भाषेचा किंवा आता मराठी भाषेचं पुढे काय होणार हा जेव्हा मुद्दा चर्चेत येतो तेव्हा बराच काळ आपण मराठीमध्ये काय काय घडून गेलंय इतिहासात किंवा मराठी माणसांकडून काय काय निर्मिती झाली आहे, वेगवेगळ्या त्या महानच निर्मिती आहेत सगळ्या, त्याबद्दल काही प्रश्नच नाही, त्याचा तो आढावा घेतला. पण पुढे काय? तर मला असं वाटतं की सगळ्यात आधी मराठी भाषेचा गौरव जर आपल्याला करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे, हा जुनाच मुद्दा आहे पण तरी मला तो परत एकदा बोलावा असं वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे मराठी माणसानीच मराठी माणसाचे पाय खेचणं बंद केलं पाहिजे. हे एक झालं. दुसरं म्हणजे आपण जेव्हा म्हणतो मराठी, मग त्याच्यामध्ये आणखीन काही चिरफाड न करता, आणखीन काही त्याच्यामध्ये डायसेक्शन न करता, मराठी म्हणून एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे आणि ती एक जी ओळख आहे मराठी भाषिक, ही आपल्याला पुरली पाहिजे त्या व्यक्तीवर विश्वास टाकण्यासाठी म्हणून. हे जेव्हा आपण करायला सुरुवात करू तेव्हा ती जी मराठीची वीण आहे ती अजून अजून घट्ट होत जाईल. आत्ता कितीतरी कारणांमुळे आणि खास करून जातीयवादामुळे जी सगळी मराठीची घडी विस्कटली आहे ती तेव्हाच परत नीटनेटकी होईल जेव्हा आपण हे बाकीचे ह्या आयडेंटिटीज महत्त्वाच्या नाही आहेत असं मला म्हणायचं नाही आहे, पण त्याही वर त्याही पुढे जाऊन एक मराठी व्यक्ती म्हणून दुसऱ्या व्यक्तीकडे बघणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. रादर हे जास्ती महत्त्वाचं आहे माझ्या दृष्टीने, जर आपल्याला मराठीचा गौरव करायचा असेल तर, आणि मराठीचा अपमान जर करत राहायचा नसेल तर. दुसरा एक खूप अजूनच महत्त्वाचा या अनुषंगाने मुद्दा पुढे येतो, ज्याच्यावर मी बरेच I think मी 2 वर्ष वगैरे याच्यावर विचार करते की आता वेळ आली आहे ती मराठी मन याचा मागोवा घेण्याची आणि मराठीपणा म्हणजे काय याची व्याख्या करण्याची वेळ आलेली आहे. कारण एक तर आहे की जे भाषेची काय वैशिष्ट्ये आहेत, आपल्या भाषेची सौंदर्यस्थानं काय आहेत, ही समोर आली पाहिजेत, जेणेकरून ज्यांना मराठी अजून येत नाहीये, पण ज्यांना शिकण्यात रस आहे ते आपल्या मराठी भाषेकडे कसे आकर्षित होतील, तर तेवढ्यासाठी आपल्याला आपल्या मराठीची सौंदर्यस्थानं, बलस्थानं तर माहिती हवी. आपली जिकडे आपण कम्पॅरेटिव्ह लिंग्विस्टिक्स अगदी टेक्निकॅलिटीजमध्ये नको जायला, पण माझ्या भाषेची वैशिष्ट्य काय किंवा माझ्या भाषेची सौंदर्यस्थानं काय, जसं मी आत्ताच म्हणाले, हे सांगता आलं पाहिजे. तेवढ्यासाठी आपला अभ्यास तेवढा काढला पाहिजे. म्हणजे अगदी तज्ज्ञ व्हायच्या पातळीपर्यंत न जाता एक ढोबळ मानाने जर एखाद्या नवीन आपला समजा कोणी फॉरेनर व्यक्ती, मैत्रीण, मित्र आहे, तर त्यांनी जर विचारलं की तुमचं मराठी कसं असतं हो, तर हे सांगता आलं पाहिजे. ओ आमचं मराठी कसं असतं हो, हे सांगताच आलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मराठी माणसाची स्वभाव वैशिष्ट्य काय आहे याचा शोध घेतला पाहिजे, ह्याची उकल झाली पाहिजे. कारण मराठीपणा म्हणजे काय हे आत्ता या काळामध्ये उलगडणं हे प्रचंड महत्त्वाचं होऊन बसलंय. तर मराठीपणा हा जो आहे ह्याची लक्षणं काय, किंवा सगळ्या मराठी माणसांना जोडणारा एक समान धागा काय आहे, तो नक्की कुठे आहे, हे आपल्याला शोधून काढता आलं पाहिजे. उदाहरणार्थ ब्रिटन हा जो काही देश आहे त्यात काय घडामोडी चालल्यात ते मला कामाच्या निमित्ताने त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं म्हणून मला माहिती आहे, अन्यथा तो माझा अजिबातच लाडका देश नाही आहे. पण त्यांच्याकडे ते असे थोड्या थोड्या काळाने मागोवा घेत असतात की ब्रिटिशनेसची काय लक्षणं आहेत किंवा ब्रिटिशनेस हे कुठल्या कुठल्या गोष्टींमधून एक्सप्रेस होतोय. सो असं आपण केलं पाहिजे की आत्ता मराठीपणाची कुठली कुठली लक्षणं आपल्या समोर येत आहेत आणि त्याच्यामध्ये काय जोडणारे धागे आहेत आणि अजून कुठले कुठले वेगळे रंग त्याच्यात आहेत, हे चित्र मला वाटतं खूप जास्त स्पष्ट झालं पाहिजे. तो जो मराठीनेस आहे, मराठीपणा, ह्याचा कुठेतरी एक सुंदर काय म्हणूया ती क्लॅरिटी आपल्याला येणं खूप गरजेचं आहे. मला जसं सुचतंय तसं मी हे सांगत जाते.
अजून एक मला वाटतं ते म्हणजे की लहान मुलांसाठी आपण खूप काही करतच नाही आहोत. पण हा भारताचाच प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपणच नाही करत होतो असं काही नाही. म्हणजे मुलांना अत्यंत आपण जपतो, त्यांना महागड्या शाळांमध्ये घालतो. पण हे मी जनरलाइज अजिबातच करत नाहीये. अनेक उत्तम उदाहरणं पण आहेत जिकडे असं नाही केलं जात. पण मुलांचं मन आणि मुलांचं भावविश्व यावर आधारित आत्ता आपण काय निर्मिती करतोय, कुठे आहेत ते सगळे चित्रपट, कुठे आहेत ती पुस्तकं? आता थोडासा कंटेंट व्हायला लागलं यूट्यूबवर, इन्स्टावर आहे, चिकू पिकू, चिऊ काऊ, हे सगळं छानच आहे. पण अजून मुलांच्या भावविश्वात खोल जाऊन त्यांना भावतील असे विषय, त्यांच्या जगातले विषय आपण त्यांना कलाकृतींमधून देतोय का? मी आत्ता मागच्या आठवड्यामध्ये अगदीच येता जाता एक मामाच्या गावाला जाऊया असा 2014 मधला एक तो जुना चित्रपट बघितला. तो इतका गोड होता. त्याच्यामध्ये शहरी मुलं आणि तो त्यांचा ग्रामीण मामा ह्यांच्यातली थोडासा टसल आणि मग ती छान आहे स्टोरी फार. तर हे जे ह्युमन टच असलेले आणि त्यातल्या त्यात मुलांच्या कथांना, मुलांच्या विश्वाला प्राधान्य मिळालेले चित्रपट ते अजून व्हायला हवे. असतील मला मराठीत नक्कीच असतील, मला आता उदाहरणं आठवत नाही. एलिझाबेथ एकादशी कदाचित एखादा असेल, अजून एखादा. सो ते तर मला असं म्हणायचं की जर आपण आपले भारूड, ओवी, पोवाडा, कीर्तन हे जे आपले अभिजात फॉर्म्स आहेत कथनाचे किंवा लोकजागृतीचे, तर त्या फॉर्म्समध्ये जर आपण आत्ताच्या कंटेम्पररी मुलांसाठी काही रचना करू शकलो तर मला वाटतं there is nothing like it. म्हणजे एखादी लहान मुलांसाठी खास करून ओवी, आत्ताच्या मे बी तिसरी चौथी शिकणाऱ्या छोट्या मुलांसाठी ओवी एखादी, लोरी तर असतेच, पण हे ओव्या, कीर्तन, सो तो फॉर्म तोच ठेवायचा आहे आपल्याला, पण त्याच्यातलं जे कॉन्टेंट आहे ते आत्ताच्या लहान मुलांसाठी कंटेम्पराईज करून ते त्यांच्यासमोर मांडायचं आहे. आणि ओवी, कीर्तन, भारूड, पोवाडा हे फॉर्म्स जेव्हा मुलं आत्मसात करतील तेव्हा ते स्वतःच्या रचना त्याच्यात करून स्वतः त्या फॉर्म्समधून व्यक्त होऊ शकतील. म्हणजे त्यांना अजून काही वेगळ्या गोष्टींचा कदाचित आधार लागणार नाही किंवा त्यामध्येच याचा पण समावेश होईल. की त्यांना जर उदाहरणार्थ वर्ल्ड पीसबद्दल, हा हेवी विषय झाला, पण त्यांचे जे छोटे छोटे कन्सर्न्स आहेत, फॉर एक्झाम्पल जसं जसं रंगीलामध्ये तो एक छोटासा रॅप आहे, रंगीला ही जी हिंदी मूवी आहे जुनी, त्याच्यात एक तो छोटासा रॅप सहसा लहान मुलं करताना आपण पाहत नाही, पण आदित्य नारायण हा जो छोटू होता तेव्हा, तर तो काय म्हणतो की चॉकलेट खाने में टेन्शन है, दूध पीने में टेन्शन है, टेन्शन टेन्शन टेन्शन. तर हा रॅप आहे, पण तो त्याच्या त्याच्या जगातला तो प्रश्न मांडतोय की मी हॉर्लिक्स प्यायचंय का कॉम्प्लॅन प्यायचंय, आणि हे सगळेच ब्रँड्स म्हणतायत की आमचं प्रॉडक्ट विकत घ्या. सो तो जो बुचकळ्यात पडला छोटा मुलगा, तो त्याचा पर्सनल प्रश्न त्या रॅपमधून मांडतोय. सो रॅप हा फॉर्म लहान मुलांनी तयार नाहीये केलेला, पण त्यांचं म्हणणं त्याच्यात बसूच शकतं. हे आपल्या अभिजात फॉर्म्समध्ये पण होऊ शकतं. आणि मग एकदा जसं मी म्हणले की ते फॉर्म्स आत्मसात झाले की मग मुलं त्याच्यात त्यांना पाहिजे ते म्हणूच शकतात सगळंच. आणि I think शेवटचा मुद्दा म्हणजे मला असं वाटतं की खूप पटकन आपण मराठी सोडून देतो, तसं नाही करता कामा. म्हणजे अर्थात जे काय म्हणूया ना प्रॅग्मॅटिक, हा इंग्लिश शब्द आहे पण तरी प्रॅग्मॅटिक गोष्टींमुळे आपण सहजासहजी मराठी सोडून देतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की कुठल्याही सिच्युएशनमध्ये जर आपण मराठीत विचार करून काही सोल्युशन्स काढले किंवा काही विचार केला तर त्याचे रिझल्ट्स वेगळे असतात. आणि इंग्रजी किंवा आपल्याला इतर ज्या भाषा येतात त्यातनं विचार करून जे आउटकम्स येतात ते वेगळे असतात. तुम्ही जर सपीर-वॉर्फचं हायपोथेसिस तुम्ही कुठेतरी ऐकलंच असेल, ते जर तुम्ही लक्षात घेतलं तर तुम्हाला नक्की कळेल मी काय म्हणते ते. कारण प्रत्येक भाषेची मीनिंग कॅरिंग कपॅसिटी वेगळी असते, प्रत्येक भाषेचं अर्थातच एक काय म्हणूया त्याला, जे आपण रचू शकतो त्या भाषेमध्ये. जसं मी मगाशी म्हणलं, मराठीचा स्वभाव काय आहे, सो आपण काय रचना करू शकतो त्याच्यामध्ये. आणि आपल्याला मराठी ही फक्त म्हणजे हो, संत साहित्याची भाषा मराठी आहेच, त्याबद्दल प्रचंड आदर आहे. आणि काय म्हणूया आपण, शूरतेची, वीरतेची भाषा आहे ते तर आहेच, पण त्याच्याही व्यतिरिक्त मराठी ही कसली कसली भाषा होऊ शकते आणि ती पण सहजपणे, कुठलीही ओढाताण न होता. सो भाषा ही प्रवाहीच असते आणि ती तशीच राहावी म्हणून सुद्धा एकतर त्याचा मुळात आधी वापर झाला पाहिजे आणि त्याला अडसर न समजता ही आपली नैसर्गिक काय म्हणूया अभिव्यक्ती करण्याचं ते साधन आहे. कारण आपण जन्मापासून जी भाषा ऐकतो तीच आपली नैसर्गिक अभिव्यक्तीची भाषा असायला हवी खरं तर. ज्याला बरंच आपल्याकडे बऱ्याच कारणांमुळे ते तोडलं जातं. सो अर्थातच ते माझ्याही बाबतीत झालं. आणि मग कुठेतरी मनाचा एक भाग आपला तो असा हायबरनेशनमध्ये जातो किंवा मनाच्या एका भागाशी आपण डिस्कनेक्ट होऊन जातो. असा माझा अनुभव आहे. म्हणजे मी मराठीत जर लिहायला बसले किंवा बोलायला तर मी एक वेगळी व्यक्ती असते मी मराठीमध्ये. आणि जेव्हा मी इंग्रजी, जॅपनीज किंवा हिंदी बोलते, जॅपनीज तर आता फारसं नाहीच, पण जेव्हा मी हिंदी, इंग्लिश बोलते तेव्हा मी एक वेगळी व्यक्ती असते. सो त्याचा मनाशी किती जवळचा संबंध आहे भाषेचा, आणि आपण जे असतो त्या असण्याशी किती मोठा संबंध आहे हे मी वेगळं सांगायलाच नको खरं तर. हे आपल्याला माहितीच असतं, ते जाणवत असतं आपल्याला पदोपदी. सो परत मनाकडे आल्यामुळे मराठीपणा, मराठी मन आणि मराठीपणा ह्याचा अजून अभ्यास व्हायला हवा शास्त्रशुद्ध. आणि आपण म्हणतो ना की बऱ्याचदा भाषेच्या बेसिसवरती किंवा प्रांताच्या बेसिसवरती आपण असे स्टीरिओटाईप्स करून ठेवतो. हां, तर ते कुठेतरी मराठी किंवा भारतात आपण एकमेकांच्या बाबतीत केलेलं आहे किंवा करत होतो असं म्हणायला हरकत नाही. आता ते बरंचसं बदलत चाललंय. पण तरी तो जो स्टिरिओटाईप आहे तो आपल्या आयडेंटिटीशी जोडला जाणं हे अजिबातच बरोबर नाही आहे. सो आपणच आपल्यासाठी ते जे असे साचे आहेत स्टिरिओटाईपचे, ते जे खोके साचे त्याला जेही काही म्हणू, तसे न करता खरोखर म्हणजे मुळाशी आपली जी मुळं आहेत ती एकमेकांशी कशामुळे जोडली गेली. म्हणजे एक मराठी व्यक्ती म्हणून मी जेव्हा दुसऱ्या मराठी व्यक्तीशी कनेक्ट होते, जेव्हा मी रिलेट करू शकते, तेव्हा ते कुठल्या कुठल्या कारणांमुळे, कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे हे होतं. सो तर ते जे अंडरलाईन एक सुंदर फॅब्रिक आहे, किंवा आपण जसं म्हणूया की जंगलामध्ये मोठी मोठी झाडं आपल्याला दिसतात जी अशी छान सुदृढ असतात, पण त्यांचं जे एकमेकांशी संभाषण सुरू असतं ते फंगल नेटवर्कच्या थ्रू सुरू असतं आणि ते दिसत पण नाही unless and until you go check. So तसं ते जे वूड वाईड वेब ज्याला म्हणतात आता इकॉलॉजी किंवा पॉप्युलर इकॉलॉजी जे काय आहे त्याच्यात, सो ते आपलं वूड वाईड वेब जे आहे मराठी नामक सुंदर एका जंगलाचं किंवा मराठी भाषिकांचं जे जगत आहे, त्यातलं ते जे वूड वाईड वेब आहे <laughs> ते कसं आहे, ते कसं दिसतं, त्याच्यातनं काय सिग्नल्स एक्सचेंज होतात, पण ते कोणाला दिसत नाहीत, कोणाला कळतही नाहीत, पण ते असतात. सो हे I think हे समोर येणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. Thank you. धन्यवाद. अनेक धन्यवाद.